ईपीएफ 95 संघटनेचे मागील 7 वर्षापासून सुरू असलेल्या साखळी उपोषणाचा आठव्या वर्षात पदार्पण. अद्यापही केंद्र सरकारने मागण्या केल्या नाही मान्य. जिल्हाधिकारी यांच्यामार्फत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना निवेदन. बुलढाणा ईपीएफ 95 संघटनेच्या विविध मागण्यांसाठी मागील 7 वर्षापासून बुलढाणा शहरात साखळी उपोषण सुरू आहे. आज त्यांचा आठव्या वर्षात पदार्पण होत आहे. त्या अनुषंगाने आज जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढून धरणे देण्यात आले. कामगारांना 7,500 रुपये बेस आणि टीए मिळावा यासाठी 80 लाख लोकांना त्यांचा लाभ देण्यात यावा, यासह इतर मागण्यांसाठी आज जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आला. वेगवेगळ्या क्षेत्रात 80 लाख लोकांना याचा लाभ देण्यात यावा. एमआयडीसी, एसटी महामंडळ, प्रायव्हेट सेक्टरमधील 187 सेंटर आहेत. त्या सेंटरमध्ये देशभरातील कामगारांना तुटपुंजी पेन्शन मिळते. पेन्शन वाढ व विविध मागण्यांसाठी आज जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढत जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले.
त्या उपोषणाला 7 वर्ष पूर्ण झालेली आहे आणि पेन्शन वाढीसाठी आमचे पेन्शनर 7 वर्ष झाले इथे मंडपात बसलेले आहे आणि सर्व प्रकारचे आमचे आंदोलन झाले. रस्ता रोको आंदोलन झाला, भीक मागो आंदोलन झाला, आपलं नग्न आंदोलन झाला, सर्व प्रकारचे आंदोलन झाले आमचे. उरलेला जेल रोको आंदोलनसुद्धा झालेलं आहे आमचा. इतके 7 वर्ष झाले, पण अजून आमच्या ह्याला काहीच मागणीला आमची काहीच झालेले नाही आहे. आणि रोज आमचे एक एक पेन्शनर मृत्युमुखी पडत आहे. रोज 200 लोक आमचे स्वर्गवासी झालेले आहे आणि उपोषण आमचं 7 वर्ष झाले सतत चालू आहे. एक दिवस पण खंड पडलेला नाही. पाऊस असो, ऊन असो, काही असो. आणि करोना काळामध्ये सुद्धा आमचं उपोषण चाललेलं आहे. आणि आमची मागणी आहे 7,500 प्लस डीए आणि दोन्ही आपल्या उभयतांना, पती पत्नीला मेडिकल सुविधा. ही आमच्या 4-5 मागण्या आहे आणि या मागण्या लवकरात लवकर मंजूर करावा अशी आमची प्रधानमंत्रींकडे अगदी नम्र विनंती आहे. आणि आम्हाला पूर्ण गॅरंटी आहे की आमची ही विनंतीला मान देऊन प्रधानमंत्री आमचं हे नक्की करतील अशी आम्ही अपेक्षा करते आणि माझे दोन शब्द.
आज कशा संदर्भात निवेदन देण्यात आलं, काय मागणी आहे?
देशभरातील 80 लाख ईपीएस संघटनेच्या सभासदांच्या हक्क आणि अधिकारासाठी आज राष्ट्रीय संघर्ष समितीचा जो उपोषणाचा मंडप आहे, त्या मंडपाचा जवळ 7 वर्ष पूर्ण झाले आणि आठव्या वर्षामध्ये आमचं आमरण उपोषण पदार्पण करीत आहे.
आमच्या कामगारांना 7,500 रुपये बेस आणि त्याला DA मिळावा आणि 80 लाख लोकांना त्याचा लाभ द्यावा. आमचे जे काही वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये, प्रायव्हेट सेक्टरमध्ये जे काम करतात, सहकार क्षेत्रात MECB असेल, MIDC असेल, ST महामंडळ असेल, असे 187 सेक्टर आहेत. त्या सेक्टरमध्ये देशभरातील कामगारांना मिनिमम पेन्शन मिळते 2,500, 3,000 किंवा 2,500, 1,000. याच्यामध्ये आमच्या कामगारांचं उदरनिर्वाह होत नाही आणि त्यातून अनेक कर्मचारी आमचे हे आमच्यातून निघून गेले, सोडून गेले, परंतु त्यांना न्याय मिळू शकला नाही. 7 वर्षाचा हा फार मोठा कालावधी या ठिकाणी उपोषणाच्या माध्यमातून पार करत असताना आमचे नेते सन्माननीय राष्ट्रीय संघर्ष समितीचे कमांडर अशोक राऊत साहेब यांनी वेगवेगळ्या पातळीवर आंदोलन केले, दिल्ली या ठिकाणी मोर्चे काढले, परंतु तरीही या देशाचं केंद्रीय सरकार माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आतापर्यंत आमच्या या आंदोलनावर किंवा आमच्या या संघर्षाच्या या मागणीला न्याय दिलेला नाही. मांडविया साहेबांकडे बैठक, कामगार मंत्री मांडविया साहेबकडे सन्माननीय राष्ट्रीय कार्यकारिणीचे पदाधिकारी आमच्या नारखेडे ताई असतील, कमांडर अशोकराव साहेब असतील, सिंग साहेब असतील, यांनी याचा फॉलोअप घेतला, परंतु अद्यापर्यंत सरकार आमचं न्याय हक्काचं मागणं हे देत नाही. म्हणून आज वर्धापन दिनाच्या निमित्तानं आज राष्ट्रीय संघर्ष समितीचा हा मोर्चा माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे आला आणि जिल्हाधिकारी साहेबांना विनंती केली, तुमचं DO letter देऊन माननीय नरेंद्र मोदी साहेबांना आपण कळवावं की कारण गेल्या 7 वर्षापासून माझ्या जिल्ह्यामध्ये या जिल्ह्याचा पालक म्हणून आमचे अर्थ हात तुमच्या माध्यमातून नरेंद्र मोदीपर्यंत पोहोचावा, अशी मागणी आजच्या या मोर्चाच्या निमित्तानं आम्ही केलेली आहे.